येतो अंडा नाही, अंडा पाव.
<laughs> मग अंड्याची अशी भजी काढून दिली का पोरं खुश.
गोल गोल आहे.
कांदा भजी नाही येतो.
ए खाऊन बघ,
खाऊन बघा.
जिलेबी जिलेबी.
हा.
खाऊन बघा. नमस्कार मंडळी, मी आज करणार आहे अंड्याची, हे बघा हे अंडी आहेत, अंड्याचे वडे सांगा, भजी सांगा, काही सांगा, पण ते करणार आहे. तर दुपारची वेळ आहे, चहा ठेवला एक साईडला आणि अंड्याची भजी आणि चहा. पाऊस थोडा थोडा पडतो, मध्ये थांबतो, त्याचं हे असं चालू आहे. तर आपण करूया अंड्याची भजी. तर त्याला लागणारं साहित्य सांगते मी. चण्याचं पीठ घेतलं आहे, तांदळाचं पीठ आहे, हे तांदळाचंच पीठ आहे, तांदळाचं पीठच घ्या. कोथिंबीर आहे, 2 मिरची घेतलं आहे, पोपटी मिरची घेतलं आहे म्हणजे तिखट नाही लागणार. लसूण आहे आणि आलं आहे. आणि त्याच्यात आपण मसाला, हळद आणि मीठ एवढंच टाकणार आहेत. तर आता अंडी उकडून घ्यायची आहेत, अंडी उकडून घेऊ आणि मग तुम्हाला भेटते मी. चला तर मंडळी, अंडी उकडून झालेली आहेत. ही मी 8 अंडी घेतल्यात बघा, उकडून घेतल्यात हा. आणि आता पहिल्यांदा आपण काय करायचं, हे चण्याचं पीठ आहे ते टोपात घ्यायचं, सोबत तांदळाचं पीठ घ्यायचं, लसूण, हे नुसती मिरची बारीक केलेली आहे, आलं आणि कोथिंबीर. आता आपण मसाला टाकू 1 चमचा आणि काश्मीरी मिरची पावडर टाकू 1 चमचा, हळद टाकू, मीठ टाकूया चवीनुसार. आता आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं तांदळाचं आणि चण्याचं पीठ. आता आपल्याला ते कालवून घ्यायचं आहे. थंड पाणी घ्यायचं, साधं पाणी, थोडं पाणी आपल्याला लागेल, थोडं थोडंच घ्यायचं, आता पातळ होऊन द्यायचं नाही. हे बघा एवढं पातळ करायचं, असं पातळ करायचं, त्यात अंड गेलं पाहिजे ना पिठात. थोडा वेळ हे पीठ आपण बाजूला ठेवू आणि आता अंड कापून घेऊया. हे अंड आहे ना उकडलेलं छान, फक्त असं 2 भाग करायचे. हे बघा मंडळी, आपलं अंड कापून झालेलं आहे बघा, आणि पीठ पण मळून झालेलं आहे. हे पीठ पण झाले. अशा प्रकारे तुम्ही पण जाडसर करा जरा. आणि आता आपल्याला टाकायचं आहे याच्यात मोहन तेल, गरम केलेलं तेल. सगळ्याला मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित ते. आपलं तेल तापलेलं आहे. आता आपल्याला एक एक अंड घ्यायचं आहे आणि असं छानपैकी त्याला ते पिठात घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, तर बघा मंडळी, आपली गरम गरम वडे निघतायत. भजी म्हणा, वडे म्हणा, काही म्हणा, हे बघा हे वडे, अंड्याचे वडे, अंड्याचे वडे.
आई, हे वडा आहे की भजी आहे?
काय सांगा बरं तुम्ही वडा.
काय, मला तर वडा वाटतोय.
<laughs> हा जा घेऊन ये पावान चहा,
तसाच आहे वडासारखा. पाव आणला असता, खाल्लं असतं त्याच्याबरोबर. नाही, कधी
चहा चहा बरोबर घ्या. आता गरम गरम चहा आणि हे वडे.
इन्स्टंट रेसिपी आहे का?
हो, तर पहिले कुठे पोरांना काय खायला वगैरे असायचं, हे असंच काय काय करून द्यायचं. वडे पण आता उमरोळीत जाईल तर वडे मिळायचे. मग कुठे कधी वडे वेळेचा हट्ट केला, कुणाकडे आणले बिनले का वाटा हट्ट केला का मग असे अंडी बिंडी आणायची, 2-4 आणायची अंडी. पहिला काय 3 रुपये अंड होतं.
हा.
मग अंड्याची अशी भजी काढून दिली का पोरं खुश. तर मंडळी आपले हे भजी सांगा, वडे सांगा, काही सांगा, ते झालेले आहेत. आता एवढं पीठ कशाला फुकट घालू, तर मग हे कांदा कापला, त्याच्या अशा रिंगा रिंगा केल्यात, ते आता याच्यात टाकते आणि एक एक कढईत टाकते. ह्या पण छान लागतात खायला. कांदा भजी नाही, ह्या रिंगा रिंगा, रिंगा रिंगा असतात त्या.
झाली का भजी?
त्या काय पटाक कशी होतात, वेळ नाही लागत त्याला. हे बघा आपल्या कांद्याच्या पण झालेल्या आहेत, छान वाटतात ना, कुरकुरीत लागतात. झाला एक एक खाऊन बघा बरं किती छान लागतात बघा. पण गरम गरमच खायला मजा असते ती. नवलेश, सुनील, हा ही कांद्याची एक एक म्हणजे हे करून बघ ना, चव घेऊन बघ.
हा आई, झालं का? झालं? अरे रिंगा रिंगा काय, याला काय म्हणतात?
रिंगा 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 रिंगा.
रिंगा रिंगा.
हा
वा, एक नंबर क्रिस्पी आहे एकदम.
आई शपथ, मीठ कमी लागलं नाही ना?
एकदम नाही, एकदम क्रिस्पी आहे एकदम.
तुला बोलली ना मी असं, मग जाम भारी लागतात. अरे
कांदा आहे माहितीच नाही पडत.
आता एक दुसरी पण आयडिया करते, थांब. कांदा संपला ना, आता एक दुसरं.
त्याचेच लाडू बनतो ना, लाडू ह्याच्यात.
कशाचा? बुंदीचा, बुंदीचा.
हो, साखरचा हे केला ना, हे केला ना, म्हणजे पाक तयार केला ना, मग याला त्याच्यात टाकायचं, झालं बुंदी.
हा हा झाला लाडू. म्हणजे पीठ पण नाही पोहे केलं वाया ना, काहीच नाही.
ओवी ये बसा. आया
चहा वा
पार्टी
बसा, पार्टी पार्टी.
हो या सगळं बसा.
पार्टी.
कल्याणी कुठे गेली?
तुम्ही काय केलंय? वडे,
सगळं वडे आहे.
वडे केलं, खाऊन बघ ना, बटाट वडे.
बटाट वडे.
हा बघ बघ बघ, खाऊन बघ.
जे अंडा आहे.
अरे
फोडलं भांड.
हे बटाटवडा आहे ना ओवी?
ह्याच्यातच अंड आहे,
तुमच्यामुळे अर्धा केलाय का?
अंड टाकले
कसा लागतो?
बटाटा की अंडा आहे?
आणि अर्धा आहे त्याच्यात अंड.
हा, तुला कसा लागला?
छान.
पाव कुठे आहेत?
ओवीने भांडच फोडून टाकला.
पाव मला नवरेशने आणलेच नाही.
पाव नंतर ना, पहिले आता असं खाऊन बघ, आवडला तर नेक्स्ट टाइमला पाव पण.
हा हा हा, वडाच
वडाच खायचा का?
भजी, हे भजी आहे.
आधी, वडाच पुढच्या.
येतो अंडा नाही, अंडा पाव,
<laughs> अंडा पाव.
अंडा पाव
अंडा भजी, अंडा वडा.
पाव नाही आणला फक्त. मस्त आहे अंडा भजी,
छान, मस्त झालं,
तुला का कल्याणी आवडली?
मस्त झालं.
मंजू, नवरेश,
मस्त आहे.
एक नंबर.
बाबू?
खाऊन बघ, खाऊन बघ.
हे काय, हे काय
तोंडातलं संपवलं तिच्या.
हा आवडली. वा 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 वा, ओवीला आवडली म्हणजे अख्ख्या घराला आवडली. आता ही बाबू हे आता खाऊन बघ,
कांदा भजी
गोल गोल आहे?
कांदा भजी नाही येतो,
हे खाऊन बघ,
ना,
खाऊन बघा.
जिलेबी, जिलेबी
हा
खाऊन बघा.
खावर टेस्ट करो. काय होईल?
छान आहे.
सगळं छान आहे, खाऊन बघ,
वडा टेस्ट कर.
टेस्ट करून सांग कसं आहे.
सुनील टेस्ट केली का समजायचं, बरोबर आहे,
छान झालं, मस्त आहे.
मस्त आहे.
दुसरं खाऊन बघ.
हा पण छान झाला, कुरकुरीत आहे.
ओवी, तुला काय आवडलं जास्त?
कांदा नाही खायचो.
कांदा नाही बघ त्याला आवडत म्हणून ते घेतला नाही त्याने.
ओवी, तुला काय जास्त आवडलं? कोणता?
दोन्ही.
दोन्ही.
आणि प्रथा झोपल्या, नाही तर तुम्ही सांगतील सगळे दिसतात प्रथा कुठे आहे, पण प्रथा झोपलाय.
मला जास्त.
तर मंडळी माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?
आणि प्रथा उठली.
<laughs> अंड्याची भजी किंवा वडा कसा आणि कांद्याची भजी कशी वाटली, आणि आता हे सगळं साफ झालेलं आहे, म्हणजे ताई नेऊन पण ठेवलं.
कसं वाटलं?
तर ह्या सगळ्या गोष्टी माझ्या कशा वाटल्या तुम्हाला? आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
आणि मंडळी तुम्ही करून बघा हा, आणि आईला पण सांगा कसं झालंय. तर चला मग बाय.
Bye bye.